नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेले 1250 क्विंटल. किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 4275, सर्वसाधारण दर आहे 4012 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेकर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली 510 क्विंटल. किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 1278 क्विंटल. किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 1775 क्विंटल. किमान दर आहे 3650, कमाल दर आहे 4350, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये.